समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर आणि उरण विधानसभा मतदारसंघ काँग्रेस कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने उरण शेलघर येथे गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा यमुना सामाजिक शैक्षणिक संस्थेचे चेअरमन महेंद्र शेठ घरत यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष महेंद्र घरत, शिवव्याख्याते प्रशांत देशमुख, जे.डी. जोशी, वसंत म्हात्रे, महादेव काटेकर, उरण तालुका काँग्रेस अध्यक्ष विनोद म्हात्रे, पनवेल तालुका काँग्रेस अध्यक्ष नंदराज मुंगाजी, खालापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष कृष्णा पारिंगे, पनवेल शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सुदाम पाटील, नाना म्हात्रे, रायगड युवक काँग्रेस अध्यक्ष निखिल डवले, निर्मला म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते.
ती एक आठवण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा कार्यक्रम व्हावा. जे गुणवंत यशवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार, त्यांच्या खांद्या पाठीवर प्रोत्साहनाची थाप मारणे हा अनेक वर्षापासूनचा उपक्रम आहे आणि त्याच्या निमित्तानं आजचं हे आपलं प्रयोजन होतं का 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. आणि मृत्यू याच्यामध्ये आपण सगळ्यांची सलोख्यानं वागलं पाहिजे, आईवडिलांची सेवा केली पाहिजे, गुरूंची आठवण केली पाहिजे, गुरूंची सेवा केली पाहिजे. मी सांगला का 40 50 वर्ष झाली आज गुरूंकडे जातोय. आजही सगळे वार्धक्याकडे झुकलेत, 80 75च्या पुढं आहेत, 80च्या पुढं आहेत, पण त्यांचा जाऊन आशीर्वाद घेणं, त्यांची त्यांना काय अपेक्षा असते आईवडिलांना आणि गुरुंना का मला या वयामध्ये माझ्या विद्यार्थ्यांनी विचारलं पाहिजे, मुलांना विचारलं पाहिजे, ते आपण सर्वांनी सेवा केली पाहिजे. हाच गुरुपौर्णिमेचा संदेश.